चला मला इकडे लक्ष द्या. आज आपण बघा शुद्धलेखनाचे नियम शिकणार आहोत. शुद्धलेखन करण्याचे काही नियम असतात, तर ते नियम कोणते आहेत आणि त्याचा वापर कसं करायचं हे आपण आज शिकणार आहोत. तर बघा त्याच्यामध्ये काय घेणार आहोत आपण शुद्धलेखनाचे नियम. यामध्ये वेलांटी व उकार. शुद्धलेखन करत असताना वेलांटी कोणती कधी द्यायची, उकार कोणता कुठं द्यायचा, या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत. तर त्यासाठी आपल्याला हे नियम शिकणं गरजेचं आहे. तर बघा याच्यामध्ये पहिला नियम बघा काय आहे, एखाद्या शब्दाच्या शेवटच्या अक्षराला वेलांटी किंवा, इथं किंवा करू आपण, किंवा वेलांटी किंवा उकार असेल तर तो दीर्घ घ्यावा. काय म्हणले बघा, पहिला नियम महत्त्वाचा आहे. तर एखाद्या शब्दाच्या शेवटी शेवटच्या अक्षराला, ठीक आहे नाही, शेवटच्या अक्षराला वेलांटी किंवा उकार असेल तर तो दीर्घ घ्यावा. दीर्घ घ्यावा म्हणजे काय, दुसरा दुसरा उकार किंवा दुसरी वेलांटी हे आपल्याला घ्यायचं आहे. मग बघा उदाहरणामध्ये बघा आपण काही शब्द इथं घेतलेले आहेत. बघा हजेरी हा शब्द आहे, तर त्याच्या शेवटच्या अक्षराला बघा दुसरी वेलांटी आहे, बरोबर. त्याच्यानंतर दुसरी हा शब्द आहे, त्याच्या शेवटच्या अक्षराला काय आहे, दुसरी वेलांटी आहे. पाचवी, त्याच्या शेवटच्या अक्षराला काय आहे, दुसरी वेलांटी आहे. पालवी, त्याच्या शेवटच्या अक्षराला काय आहे, दुसरी वेलांटी आहे. त्याच्यानंतर उकारामध्ये बघा, आता हा उकाराचा शब्द आहे काकू, शेवटी कसा आहे, दुसरा उकार आहे. त्याच्यानंतर लपवू हा शब्द आहे, शेवटच्या अक्षराला काय आहे, दुसरा उकार आहे. तर लक्षात आलं पहिला नियम. तर या पद्धतीनं आपल्याला ते शब्द लिहायचे आहेत. त्याच्यानंतर बघा आपल्याला बघायचा दुसरा नियम, एकच अक्षरी शब्द असेल तर तो दीर्घ घ्यावा. बघा दुसरा नियम पण महत्त्वाचा आहे. एकच अक्षरी शब्द असेल तर आपल्याला तो कसा घ्यायचा आहे, दीर्घ घ्यायचा आहे. दीर्घ म्हणजे कसा रे, तर दुसरी वेलांटी किंवा दुसरा उकार या पद्धतीने घ्यायचा आपल्याला. बघा त्याच्यामध्ये बघा आता उदाहरणामध्ये काही आपण घेतलेले आहेत. मी, मी हे एकच अक्षर आहे की नाही, मग त्याला वेलांटी दुसरी आपल्याला द्यायचा आहे. त्याच्यानंतर उकार बघा तू, त्याला उकार आपल्याला कसा द्यायचा आहे, दुसरा उकार द्यायचा आहे. त्याच्यानंतर ती, त्याला दुसरी वेलांटी, पी याला पण दुसरी वेलांटी आहे की नाही. आता याच्यामध्ये अपवाद एक आहे. अपवाद, अपवाद म्हणजे काय की ज्याला हा नियम लागू होत नाही आहे की नाही त्याला. मग तो कोणता आहे अक्षर, नी. अक्षर कोणता आहे ते, नी हे अक्षर आहे. तर लक्षात आला नियम.
एकच अक्षरी शब्द असेल तर तो कसा घ्यायचा आपल्याला? दीर्घ घ्यायचा आहे. लक्षात आलं? त्याच्यानंतर बघूया आपण तिसरा नियम आपल्याला बघायचा आहे. एखाद्या शब्दामध्ये जोड अक्षर असेल तर त्याच्या आधीच्या अक्षराला पहिली वेलांटी किंवा पहिला उकार आपल्याला घ्यायचा आहे. आता एखादा शब्द आहे, त्याच्या आधीच्या अक्षराला समजा तो जोड अक्षर असेल, कसा असेल? जोड अक्षर असेल तर आपल्याला त्याच्या आधीच्या अक्षराला पहिली वेलांटी किंवा पहिला उकार घ्यायचा. बघा आता उदाहरणामध्ये तुम्हाला लक्षात येईल, चिठ्ठी हा शब्द आहे तर त्याच्या आधीच्या अक्षराला कोणती वेलांटी आहे? पहिली वेलांटी. आता किल्ली हा शब्द आहे, त्याच्या आधीच्या अक्षराला कोणती वेलांटी आहे? पहिली. आता तुम्ही हा जोड शब्द आहे, मला बघा शेवटचा जोड शब्द आहे, त्याच्या आधीच्या अक्षराला पहिला उकार आहे. त्याच्यानंतर सुट्टी हा शब्द आहे, त्याच्या आधीच्या अक्षराला स ला पहिला उकार आहे. मग अशा पद्धतीने हा आपला तिसरा नियम आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुढे बघायचं चौथा नियम. चौथ्या नियमामध्ये काय आहे? एखाद्या शब्दामध्ये रफार असेल तर रफाराच्या आधीच्या अक्षराला दीर्घ वेलांटी किंवा दीर्घ उकार घ्यावा. बघा रफार महत्वाचा आहे. रफार जर असेल एखाद्या शब्दामध्ये तर त्या शब्दाच्या त्या अक्षराच्या आधीचं अक्षर जे आहे तर त्या अक्षराला आपल्याला काय घ्यायचं आहे? दीर्घ वेलांटी किंवा दीर्घ उकार, म्हणजेच काय? दुसरा उकार किंवा दुसरी वेलांटी, त्या पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे. बघा इथं उदाहरणा दाखल तुम्हाला दिलेलं आहे. सूर्य हा शब्द आहे. आता हा रफाराचा आहे की नाही अक्षर शेवटचं, तर त्याच्या आधीच्या अक्षराला कुठला उकार आहे? दुसरा. मग हाच आपला नियम सांगतो. आता पूर्व हा शब्द आहे, या पूर्व याच्या आधीच्या अक्षराला दुसरा उकार आहे. आता बघा आशीर्वाद हा शब्द आहे, है की नाही? तर हा रफाराचा जे अक्षर आहे त्याच्या आधी जे अक्षर येतं त्याला आपल्याला दुसरा उकार किंवा दुसरी वेलांटी आपल्याला द्यायची आहे. हाच आपला नियम सांगतोय. लक्षात आलं? तर त्याच्यानंतर बघा आपला नियम पाचवा शेवटचा नियम बघा इथं, एखाद्या शब्दामध्ये शेवटच्या अक्षराला काना मात्रा उकार वेलांटी असेल तर पहिला उकार किंवा पहिली वेलांटी घ्यावी, काहीच नसेल तर दीर्घ घ्यावा. बघा सोपा नियम आहे. तर एखादा शब्द आहे तर त्या शब्दामध्ये शेवटच्या अक्षराला, बघा इथं उदाहरणामध्ये दाखवतो तुम्हाला, शेवटचं अक्षर जे आहे हे आहे की नाही, त्या अक्षराला काना मात्रा उकार वेलांटी याच्यापैकी जर असेल तर आपल्याला काय घ्यायचं आहे?
पहिला उकार किंवा पहिली वेलांटी घ्यायचं आहे, आहे की नाही? काहीतरी त्याला असलं पाहिजे, काना तरी, मात्रा तरी, वेलांटी तरी, उकार तरी, आहे की नाही? तर मग त्याच्या आधीच्या अक्षराला काय घ्यायचं आहे? पहिला उकार किंवा पहिली वेलांटी. आता हा तुला हा शब्द आहे, तर याला इकडं काना आहे, आहे की नाही? मग त्याच्या आधीच्या अक्षराला कोणता उकार येईल? पहिला उकार येईल. लक्षात आलं? त्याच्यानंतर बघा किती हा शब्द आहे. बघा शेवटच्या अक्षराला वेलांटी आहे, मग याच्या आधीच्या अक्षराला आपल्याला काय करावं लागेल? पहिली वेलांटी घ्यावं लागेल कीला, आहे की नाही? किती हा शब्द लिहित असताना. लक्षात आलं? पुढे बघा त्याच नियमामध्ये दुसरं पुढे थोडंसं आपल्याला बघा काहीच नसेल तर दीर्घ घ्यायचं आहे आपल्याला. बघा शेवटी बघा शेवटच्या अक्षराला काहीच नाही, काना पण नाही, मात्रा पण नाही, उकार पण नाही, वेलांटी पण नाही, आहे की नाही? काहीच नसेल तर त्याच्या आधीच्या शब्दाला आपल्याला काय घ्यायचं आहे? दुसरा उकार घ्यायचा आहे, आहे की नाही? बरोबर, दुसरा उकार किंवा दुसरी वेलांटी. बघा इथं दूध शब्द आहे, आहे की नाही? त्या दूध द ला कुठली कुठला उकार येईल? दुसरा. त्याच्यानंतर फूल हे शब्द आहे, आहे की नाही? इथं ल ला काहीच नाही शेवटी, मग ह्या फ ला कोणता येईल उकार? दुसरा उकार येईल. कळालं? तर अशा पद्धतीने हे शुद्धलेखनाचे नियम आहेत. तर हे नियम जर आपल्याला माहिती असले तर आपल्याला शुद्धलेखन लिहिताना चांगल्या प्रकारे लिहिता येईल. लक्षात आलं? आपल्याला परीक्षेमध्ये लिहित असताना सुद्धा याचा चांगला फायदा होणार आहे. किंवा एखादा निबंध लिहायचा असेल किंवा पत्रलेखन लिहायचं असेल, आहे की नाही, त्या त्यावेळेस आपल्याला हे नियम आपल्याला मदत करतात. म्हणजे आपल्या लिहिताना चुका होणार नाहीत. हे जे नियम तुम्ही लक्षात ठेवले तर चांगल्या प्रकारे आपल्याला लेखन करता येईल. धन्यवाद.